कर्ज आणि उधाऱ्या फेडण्यासाठी आजीचा खून करून 2.75 लाखाचा ऐवज पळवल्याची धक्कादायक घटना हिमायतनगर तालुक्यात उघडकीस आली आहे. टेंभुर्णी येथील रहिवाशी 75 वर्षीय गयाबाई तवर यांचा मृतदेह 5 जून रोजी घरात आढळला होता. घरातील रोख रक्कम आणि दागिने गायब होते. पोलिसांनी सर्व बाजूने तपासाला सुरुवात केली, पण काहीच सुगावा मिळत नव्हता. कुटुंबीय आणि नातेवाईकांबद्दल माहिती घेतली असता मयत वृद्धेच्या मुलीच्या मुलावर कर्ज आणि गावात उधारी असल्याचे समोर आले. दिघी येथे राहणारा नातू बाळू वानखेडे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता हत्येच्या कारणाचा उलगडा झालाय. बाळूने घराच्या बांधकामासाठी बँकेचे कर्ज आणि गावातील काही लोकांकडून उधारी घेतली होती. बँकेचे अधिकारी कर्जवसुलीसाठी घरी येऊन गेले होते. कर्ज आणि उधारी फेडण्यासाठी हे कृत्य केल्याचे आरोपीने मान्य केले. आरोपीला न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली.